मस्त सावली झाली आहे. मावशींना खूप उन्हाच्या झळायला लागत होत्या, आता बरं वाटतंय जरासं. ऊन नाही लागत ना? हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाची चरणी प्रार्थना. तर आता व्हिडिओ बघून तुम्हाला समजलंच असेल मी कुठे आलेली आहे. सकाळचे 10 साडेदहा वाजले होते. मिस्टर आणि मी आम्ही दोघे पण इथे कोर्टमध्ये आलेलो आहे, कारण आमचं थोडंसं कागदपत्रांचं काही काम राहिलेलं होतं, ते करायचं होतं आणि थोडंफार पर्सनल गोष्टी असतात त्या काही तुम्हाला सर्व काही शेअर करू शकत नाही मी. पण आजचा दिवस माझा खूप दगदगीचा गेला, कारण जवळपास आम्ही ना 2-2.5 तास ना फिरतच होतो आणि खूप कडक ऊन पण होतं. कोर्टातून निघाल्यानंतर आता आम्ही चाललो आहे पोलीस स्टेशनकडे, कारण तिथे कार्यालयामध्ये जाऊन आम्हाला काही डॉक्युमेंट घ्यायचे होते, काही कागदपत्र वगैरे आम्ही तयार केलेले होते, ते घेण्यासाठी तिथे गेलो. तिथून आम्ही पुन्हा महाराष्ट्र बँकमध्ये आलो, कारण मिस्टरांचं आहे ना जन्माच्या दाखल्यावरती तारीख चुकलेली होती, तर ती दुरुस्त करायची होती. आणि माझ्या आधार कार्डवरती पण आहे ना माझं फक्त साल लिहिलेलं होतं, पण जन्मतारीख लिहिलेलीच नव्हती, तर तोही प्रॉब्लेम आला. त्यामुळे आम्ही इथे ना नंबर लावून उभे होतो, तर आमचं तेही काम चालू होतं. ते काम झालं, नंतर पुन्हा आम्ही इकडे कचेरीकडे आलो आणि पुन्हा आमचं तिथे पण थोडंफार काम होतं, तर तेही झालं. भरपूर कडक ऊन होतं बाहेर, मी स्कार्फ बांधलेला होता चेहऱ्याला, ते सर्व काही झालं. त्यानंतर मग आम्ही ना जे काही आमचे डॉक्युमेंट होते ते घेतले. तिथून मग नेट घ्यायचं होतं, तर इथं आलो या शॉपमध्ये, तिथून पण मग आम्ही नेट घेतलं. असं हिरव्या रंगाचं नेट असतं ना सावली करण्यासाठी, ते लागत होतं, टेरेसवरती बांधायचं होतं, कारण सध्या आता ज्या मावशी येतात ना त्यांना ऊन लागतं ना, त्यामुळे. आणि ही सर्व काही कामं करायला आम्हाला कंटिन्यू 2-2.5 तास लागली. उन्हामध्ये आम्ही इकडून तिकडे तिकडून इकडे फिरत होतो. सर्व काही कामं झाली आणि त्यानंतर खूप कोरड पडली होती घशाला, तर एका शॉपमध्ये इथं आलो आहे आता मसाला जिरा सोडा घ्यायला. गणपती बाप्पांच्या मंदिरासमोरच हे शॉप आहे, तर इथे ना सर्व प्रकारचे सोडा खूप भारी मिळतात.
मी आता घरी आली आहे. आल्या आल्या पहिले थंड पाण्याने चेहरा धुतला, कारण बाहेर आहे ना खूप म्हणजे खूप कडक ऊन पडलेलं आहे, खूप भयंकर उन्हाळा आहे. आता आहे ना मस्त आहे ना वरती त्या ताई बसलेल्या आहे, त्यांना ना सरबत बनवते, कारण 12 साडेबारा वाजले, अजून मला स्वयंपाक पण बनवायचा आहे. आणि नेट जे आणलेले ना राहुल आणि राहुलचे पप्पा, ते सर्व नेट आहे ना बांधताय, ताईंना सावली करताय बसायला, कारण वरती पण खूप ऊन लागतं. चला आता सरबत बनवते मी.
मार्केटमधून घरी येताना 1-2 वस्तू घ्यायच्या होत्या मला, तर एका शॉपमधून आहे ना मी हा सब्जा घेऊन आली. सब्जा सर्वच ताईंना माहिती आहे, आपण सरबतमध्ये, ज्यूसमध्ये, फालुदामध्ये घेत असतो ना तो हा सब्जा. तर हा सब्जा आपल्या शरीराला आहे ना थंडावा देतो. उन्हाळ्यामध्ये ना सब्जा खाणं खूप चांगलं राहतं. एक 5-1 मिनिटातच हा सब्जा छान असा मस्त भिजतो. वाटी जरा छोटीच पडली होती सब्जाला, तर नंतर मी एका पातेल्यामध्ये काढून घेतला.
आणि मार्केटमधून येतानाच मी ना रुहान सरबतची एक बॉटल पण घेऊन आली, जी म्हणजे आपल्याला इन्स्टंट पटकन सरबत बनवता येतो. तर या बॉटलमध्ये ना मिक्स फ्रूटचा आहे ना पल्प असतो, अशा बऱ्याच प्रकारच्या व्हरायटीज असतात यामध्ये. तर मी हे रेड कलरचं घेऊन आली, मला हे आवडलं म्हणून. हे आपण पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये पण टाकून आहे ना सरबत बनवू शकतो, पण मी आज आहे ना दुधामध्येच टाकणार आहे. तर एक छोटीशी वाटी भरून मी इथे काढून घेतलं आणि जवळपास 1 लिटरला थोडंसं कमी दूध होतं, तर त्यामध्ये मी हे सर्व काही टाकलं. एक वाटी जर पल्प घेतला तर त्या ठिकाणी आपल्याला 5 ते 6 वाटी पाणी घ्यायचं. यामध्ये थोडीशी साखर जरी टाकली ना तरी पण चालतं, म्हणजे अजून पण छान होतो सरबत. तर मी 1-2 चमचे साखरही यामध्ये टाकली होती आणि सब्जा पण छान असा मस्त भिजला होता. 10-1 मिनटं झाली होती सब्जा भिजून. आता हे सर्व काही ग्लासमध्ये ना टाकते एक एक चमचा.
मावशींना देते ना.
ते पॅक केलं ते काय पाहिलं नाही. ते पॅक केलं ना मी आपण लगे लगे बेगीला बसवतो ना.
घ्या पटापट, लय गरम झाले असतील म्हणून थंडगार सरबत <laughs> घेऊन आली.
त्याला का कागद कागद बांधला वरून सब्जा
या मावशी,
हे पदर कमी जास्त झाला ना,
टाकेल.
सब्जा टाकलेला आहे.
हवा सब्जा म्हणले पा तुमच्या भावाला याने लय फरक
पदर कमी जास्त झाला.
कृष्ण,
पडला.
नाही,
फरक पडला ना, आता ऊन नाही लागत ना? तुम्ही पण आता तिथून आहे ना इकडं बाजूला बसा. हा, तिथं ऊन लागतंय. काय नाही, आता इकडं मोकळ्या बसल्या तरी चालेल, इथं जागा आहे बरं का. इथं बसायला टाकून बसा. घ्या सरबत पिऊन घ्या थंड. मस्त सावली झाली आहे. मावशींना खूप उन्हाळ्याच्या झळायला लागत होत्या, आता बरं वाटतंय जरासं, ऊन नाही लागत ना. छान बांधलंय राहुलने, राहुलच्या पप्पांनी. चला आता मी स्वयंपाक करते. <laughs> याच्यात ठेवा ग्लास, इथं प्लेटमध्ये ग्लास फेकूनच द्यायचे तसे. कसा लागला राहुल सरबत?
किती टाईट केलं ना तुम्हाला होणार तो पाय तिकडे वाढला.
छान लागला. दुधात केलाय. अजून नाही, आता संपला. <laughs>
दुपारचे 1 वाजले होते. आता झटपट काहीतरी बनवायचं होतं, त्यामुळे इथे आज मी ना अंडा भुर्जी बनवते राहुल आणि राहुलच्या पप्पांसाठी. अंडा भुर्जीसाठी भरपूर कांदा कापून घेतला, हिरवी मिरची कापली आणि एक लाल मस्त टोमॅटो कापला. झटपट अशी अंडा भुर्जी बनवली आणि माझ्यासाठी ना छान मस्त भेंडीची भाजी बनवणार आहे थोड्या वेळाने. राहुल आणि राहुलचे पप्पा नॉनव्हेज खातात, पूजा आणि मी आम्ही दोघी नाही खात, त्यामुळे मग त्यांच्या दोघांसाठीच अंडा भुर्जी करते.
तर कांदा टोमॅटो छान असा मस्त तेलामध्ये परतवून घेतला. त्यामध्ये थोडीशी हळद टाकली, कोथिंबीर बारीक कापून टाकली, अंडी फोडली. आता एक 5-1 मिनटं ना भुर्जी छान अशी मस्त परतवून घेणार आहे. मिस्टर पुढे ना मसाला पॅकिंग करत होते, कारण भरपूर मसाला पॅकिंग करायचा बाकीच होता. आणि आज पण आमच्या घरी ना आपल्या यूट्यूब फॅमिलीतल्या एक ताई आलेल्या होत्या, तर त्यांची ओळख करून देते.
या ताई आल्याय आज मला भेटायला. त्यांचा मुलगा, काय नाव आहे तुझं?
राज.
राज. आणि ह्या आई.
हा.
आई कुठे राहिलाय?
शिंदे पळसा.
शिंदे पळसा.
हा.
आणि तुम्ही तिथेच का?
मी नाशिकला.
नाशिकला.
हा.
आणि भाऊ काय करता?
सर्व्हिसला आहे इथे.
कुठे?
अंबडला.
हां का?
आम्हाला खरं तर तुम्हालाच यायचं होतं भेटायला. मग ते म्हटलं आता यायचंच आहे इकडं, तर मग तसंच येऊ म्हटलं बा असं.
<laughs>
मग त्याच्या आधी
हां, छान वाटलं. काय नाव आहे ताई तुमचं?
सरला.
पूर्ण?
सरला रहाणे.
सरला राहणे.
हा.
स्वयंपाकच करत होते आणि दुपारच्या वेळेला सरलाताई पण घरी आल्या, तर खूप उन्हातून आल्या होत्या त्या. तर त्यांच्यासाठी पण झटपट असा मस्त थंडगार सरबत बनवला, लिंबू सरबत. आता लिंबू सरबत तर सर्वांनाच येतो, त्याची काही डिटेलमध्ये रेसिपी तुम्हाला दाखवत नाही. आणि लिंबू सरबतमध्ये पण आपण सब्जा टाकल्यानंतर आहे ना खूप भारी लागतो. नक्कीच तुम्ही पिऊन बघा, मस्त झाला होता, त्यांनाही खूप आवडला.
सरला ताईंना मसाला घ्यायचा आहे म्हणून आल्या आहे.
मसाल्यासाठी चाललोय आम्ही खास.
हा.
तुम्हाला पण भेटायचं होतं, म्हणजे असं काही नाही मसालाच पाहिजे, खास तुम्हाला भेटण्यासाठी चाललोय आम्ही.
या दादाला भेटायचं होतं मला, त्यांनाही भेटायचं होतं.
हम्म.
राहुल दादाला भेटायचं होतं.
हा.
तू बघतो का व्हिडिओ?
हो, बघतो ना, दररोज बघतो.
बघतो.
हो.
आम्हाला खूप आवडतं तुमचे
तुमचं
कितवीला जातो?
व्हिडिओ.
मी आता माझी 10वी संपली.
अरे वा, तू तो छोटा आहे वाटत नाही, दहावीला आहे.
काल शेवटचा पेपर होता ना.
दहावी संपली. तू तर आता कॉलेजला जाशील, कॉलेज कुमार होशील
सगळे मला तेच म्हणता.
लवकर शाळेत घालली का?
तू.
हा.
हा, 11वीला जाशील मग.
हा.
हा.
सगळे
तो दुसरा नाही
किती छोटा आहे,
मला तेच.
मोठा नाही पाहिला, मोठा नाही पाहिला ना अजून.
याच्यापेक्षा मोठा आहे का अजून?
हा.
तो तो तो
हा, अजून एक
तो डिप्लोमा.
वेगळाच आहे.
तो घरीच आहे.
ताईंना माझे व्हिडिओ खूप आवडतात.
हो, खूप आवडतात मला तुमचे व्हिडिओ.
तो जर पाहिला तर म्हणशील यांचा नाहीच आहे तो असं.
हा का?
हा.
मला सगळे असंच म्हणतात की तू 9वीलाच असशील अजून.
हो ना, छोटा दिसतो.
म्हणजे कोणालाच मी 10वीला वाटत नाही असं.
हा, छोटा आहे, छोटा आहे. चांगलं शिक, काहीतरी
तो जास्त देत नाही.
हा.
बन मोठा, काहीतरी हो. हा
तो जास्त स्टँडर्ड आहे हे.
अण्णा इकडे.
हा का?
सरलाताई पण एकदम आपल्यासारख्याच वाटल्या. बराच वेळ आम्ही गप्पा मारल्या. त्यानंतर मग त्या निघून गेल्या. त्यानंतर मग पुन्हा मी चपात्या बनवल्या, भेंडीची भाजी बनवली, राहुलला राहुलच्या पप्पांनाही वाढून दिलं आणि माझ्यासाठी पण ताट बनवलं.
मस्त गरम गरम भेंडी चपाती आणि सकाळचं जेवण माझं होतं आहे 4:30 वाजता. 4:30 वाजले. चला आता या तुम्ही पण जेवण करायला. तुमचं झालं असेल लवकर, मला खूप उशीर झाला आहे आज स्वयंपाकाला आणि जेवायला. जेवण करते, परत बोलते.
खरंच दादा आलेत का? आई म्हणते दादा चिंचणीला गेलेले आहेत, तुमच्याकडे कशाला येतात? ती वाट बघत बसले तिकडं की. हा बोलू की, हा मीच येते.
काय रे?
काय नाही, मम्मीला या मावशींचे ब्लॉग खूप आवडतात.
<laughs>
काय नाव आहे मम्मी या मावशींचं?
सोनाली ताई, प्रांजल शिंदे ब्लॉग.
हो. हो, मम्मीला आहे ना या मावशींचे ब्लॉग खूप आवडतात. काय प्रांजल शिंदे ब्लॉग ना मम्मी?
हां.
हो. तुम्ही
पहिले मी यांचेच ब्लॉग बघायचे ना, आपलं यूट्यूब चॅनल नव्हतं तेव्हा.
हो का? हा, तर सगळ्या मावशींनी ना त्यांच्या आहे ना व्हिडिओच्या कमेंट खाली ना असं टाका, लव फ्रॉम Suvarna vlogs, म्हणजे त्यांना पण कळेल का मम्मी पण त्यांचे ब्लॉग बघती आणि मम्मीला पण खूप आवडतं त्यांचे ब्लॉग.
<laughs> हां, प्रांजल शिंदे ब्लॉग चॅनल. तर 1-1.5 वर्षापूर्वी माझं यूट्यूब चॅनल नव्हतं ना, त्यावेळेस मी ना असंच टाइमपास म्हणून आहे ना टीव्हीवरती ब्लॉग चॅनल बघायला लागली होती. 2-3 यूट्यूबरचे मला ब्लॉग आवडायचे. तर त्यापैकी ना प्रांजल शिंदे ब्लॉग म्हणजे सोनाली ताई, तर त्यांची पण परिस्थिती पहिले खूप नाजूक होती. खूप कठीण परिस्थितीतून त्या आज इथपर्यंत आल्या आहे आणि त्यांची खूप छान प्रगती झाली आहे. तर ताईंचे डेली रुटीन बघायला मला खूप आवडायचं. त्यांच्या रेसिपी पण त्यांच्या पद्धतीमध्ये खूप भारी असतात. तर त्यांची देवपूजा, देवाविषयी ते जे काही सांगायच्या, सर्व काही बारीक सारीक गोष्टी त्या पण शेअर करतात. तर मला पण त्यांचे ब्लॉग बघून बघूनच इच्छा झाली होती की आपण पण असं काहीतरी करावं. तर खरंच आता त्या माझ्यापेक्षा लहान आहे, पण तरी पण मला लगेच असं अगं तुगं बोलता येत नाही. मी आवकावच करते. माझ्यापेक्षा लहान ताई असल्या तरी मी त्यांच्याशी तसंच बोलते. तर बऱ्याच आपल्या यूट्यूब फॅमिलीमधल्या ताई असेल, तुम्हाला माहिती असेल प्रांजल शिंदे ब्लॉग, आता त्यांचे पण बरेच सबस्क्रायबर्स आहे 1 लाखाच्या पुढे. तर मी ना आज बऱ्याच दिवसांनी त्यांचा व्हिडिओ लावला आहे, कारण तुम्हाला माहितीच आहे एवढ्यात माझं सध्या बिझी शेड्यूल झालेलं आहे. तर मी जेवण झाल्यानंतर आराम करत होते इथे सोफ्यावरती पडून थोडा वेळ पाठ टाकली, कारण सकाळपासून बरीच धावपळ दगदग झाली होती. आणि म्हटलं चला आता अर्धा पाऊण तास आराम करता करता मस्त टीव्हीवरती काहीतरी लावू. तर ताईंचे ब्लॉग लावले मी. म्हटलं चला सध्या आता त्यांचं नवीन बंगला झालेला आहे, नवीन घर झालेलं आहे आणि सध्या आता काय चालू आहे त्यांच्या घरामध्ये ते पण आपण बघू, कारण त्या पण एक यूट्यूबर्स आहे, मराठी यूट्यूबर. तर खरंच छान वाटतं आपल्यासारखंच कोणीतरी म्हणजे पुढे जात आहे ना, तर हे बघून खरंच आनंद वाटतो. तर ताईंनी म्हणजे ताई मला ओळखत असतील नसतील मला माहीत नाही, पण मी त्यांचे व्हिडिओ पहिले खूप बघायची, आताही बघते अधूनमधून, जेव्हा मला वेळ भेटेल तेव्हा बघतेच. काय जा जा, नाही नाही जा, <laughs> हा जा.
पाणी वगैरे लागत असलं तर घेऊन जा गार. हा, ठेवलेलं आहे गार पाणी मी. चला तर आता ताईंबद्दल सांगावं तेवढं कमीच आहे. त्यांनी पण बरेच कष्ट केलेले, खूप कष्टाळू त्या पण, आणि एवढ्या कठीण परिस्थितीतून आज त्या इथपर्यंत येऊन पोहोचल्या आहे. त्यांच्या पाठीमागे पण तुमचे सर्वांचे आशीर्वाद, सपोर्ट आहेच त्यांना तुमचा, कारण तुम्ही बरेच जण त्यांचे ब्लॉग बघतच असाल आणि देवांचं म्हणजे स्वामी महाराजांचं पण ते खूप करतात आणि बाळूमामाचं पण बरोबरच करतात ते. तर चला आता आता इव्हिनिंगची वेळ झालेली आहे, जवळपास 5:30 वाजलेले. तर मी आता ह्या ताईंना चहा ठेवते, त्यांना पाणी देते आणि त्यांचा रोजचा 5 ते 5:30चा टायमिंग असतो, चहा ठेवते त्यांना आता थोडा वेळ. चला परत बोलते. आता रात्रीचा स्वयंपाक पण झालाय माझा. मस्त शेंगदाणे घालून पातळ बटाट्याची भाजी बनवली, भात चपात्या. पूजा काही अजून आलेली नाही, पण आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.